जो शरणांगताचा वज्रपंजरू आर्ताचा उदारू, तो नमिन कृपेचा सागरो श्री सर्वेश्वरो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्रीकृष्ण मंदिर वर्धापित श्रीकृष्ण मंदिर वर्धापन दिनानिमित्त पंचावतार उपहार आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय वयोवृद्ध ज्ञानवृद्ध पातुरकर बाबाजी, या धर्मसभेमध्ये उपस्थित असलेले परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय महंत श्री विजापूरकर बाबाजी, आदरणीय श्रद्धेय महंत श्री वाल्हेराज बाबाजी, परमपूजनीय महंत श्री किशन किशन बाबाजी, परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय आमचे सन्मित्र महंत मुळावकर बाबाजी, परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय आजचे व्याख्यान ज्यांचे आहे प्रमुख व्याख्याते आहेत असे गिरीशराज शास्त्रीजी, आमचे आमचे स्नेही परमपूजनीय आदरणीय रविराज दादाजी, रवींद्र दादाजी पंजाबी, सर्व संत महंतांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. आज बाबांनी माझ्यावरती प्रस्ताव प्रस्ताविकाची जबाबदारी सोपवली आहे. या मंदिराचं प्रस्ताविक, या आश्रमाचं प्रस्ताविक करताना मी आवर्जून सांगेन, अगोदर आपल्याला आपल्या मूळ पंथाकडे जावं लागेल, कारण आपल्या पंथाची स्थापना श्री चक्रधर स्वामींनी जो मार्गरूढ करून दिलेला आहे, त्या मार्गरूढावरती चल चालताना बाबाजींनी संकल्पना केली की आपण पण या ठिकाणी धर्माचा प्रचार करण्यासाठी मंदिराची स्थापना केली पाहिजे. श्रीनगरी म्हणजे सिन्नर, आजचं सिन्नर या गावी स्वामींचं वास्तव्य होतं. एकदा दादोस आपल्या भक्त आपल्या शिष्य परिवारासह स्वामींच्या दर्शनाला येतो आणि श्रीनगरीमध्ये आल्यानंतर त्यांनी प्रथम स्वामींच्या पूजनासाठी फळे, नारळ, पाने असे सर्व वस्तू घेण्यासाठी ते बाजारात गेले, पूजाद्रव्य घेण्यासाठी बाजारात गेले आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी सर्व खरेदी केलं. त्यांच्यासोबत नागदेवाचार्य होते, म्हणजे भट्टोबास. ते भट्टोबासांना म्हणतात, आम्ही ते आमचे गुरु, आम्ही तयाचे उद्दिष्ट घेऊ, पण तुम्ही ने घ्यावा, म्हणजे तुम्ही घेऊ नका. ते आमचे गुरु आहेत, आम्ही ते घेणार, परंतु तुम्ही का म्हणून घेणार, तुम्ही घेऊ नका.
आणि असं सांगितल्यानंतर गुरु गुरु आज्ञा झाली, कारण भट्टोबास हे दादोसाचे शिष्य होते अगोदर. आणि अशी गुरुनी आज्ञा केली आणि ते स्वामींच्या दर्शना आले. स्वामींचा पूजा अवसर झाला, सर्व झालं आणि तांबुळाचा प्रसाद बाईसांनी सर्वांच्या हाती दिला. बघा आता बरं का, इथं वैशिष्ट्य आहे, सर्वांच्या हाती तांबुळाचा प्रसाद दिला. आता नागदेवाचार्य विचार करतात, आपल्याला गुरुनी सांगितले खाऊ नका, आता काय करावा विचार करतायत, गुरुची आज्ञा मोडावी का प्रसाद घ्यावा. मग ते विचार करतात, इतक्या दिवस आपण अनेकाचं उच्चिष्ट खाल्लं, ते जर परमपुरुख होती तर त्यापासून सुख होती, न होती तर इतक्या दिवस कितुकीचे खादले, काय फरक पडतो मला? अनेकांचं आतापर्यंत उष्ट खाल्लं, काय फरक पडणार आहे? त्यापेक्षा आज आपण हे जर परमपुरुख असले तर आपण यांचा प्रसाद घेतला तर आपले आपले त्यांच्या प्रसादापासून अनाधिकार नष्ट होतील, आपला अधिकार होईल, आपल्याला काहीतरी सुख मिळेल. दादोसाचा उत्कृष्ट प्रसाद घेतल्यानंतर आपल्याला जे काही सुख मिळतं, जर हे परमपुरुख असले तर त्याच प्रकारे किंवा त्याच्यापेक्षा जास्त सुख मिळू शकतं, मग आपण घ्यायला काय हरकत आहे? म्हणून ते प्रसाद घेतात त्यांना आणि त्यांना स्थिती होते. त्या स्थितीमध्ये त्यांना परम सुख मिळतं. मग स्वामी आवाज देऊन स्थिती भंग करतात आणि म्हणतात, का हो तुम्ही दादोसाचं उच्चिष्ट घेता, त्यापासून सुख की येथीच्या उच्चिष्टापासून सुख? कारण स्वामींना तो भाव माहीत होता. म्हणून स्वामी म्हणतात, विचारतात, ते सांगतात, जीजी येथपासून आगळेचे आनंद मिळाला असे, हा काही वेगळाच आनंद मिळालेला आहे मला. आणि हा परमेश्वराचा आनंद परमेश्वराच्या सन्निधानी भक्तांना मिळत होता, असन्निधानी तोच सर्व भक्तांना, उपदेशी वर्गांना, जीवांना मिळावा म्हणून आद्य आचार्य नागदेवाचार्यांपासून आजपर्यंत धर्माचा प्रचार करत करत इथपर्यंत आले. आणि त्याच मार्गरूढीमध्ये आमचे आदरणीय श्रद्धेय महंत श्री दत्तराज बाबाजी यांनी पण विचार केला की आता आपण मार्गा मार्गामध्ये आहोत, अनुसरण घेतलेलं आहे, आपल्या हातून समाजाची बी सेवा झाली पाहिजे. आणि समाजाची सेवा होण्यासाठी त्यांनी व्रत धारण करून माळवाडी या गावामध्ये जागा घेतली आणि हळूहळू हळूहळू करत या जागेमध्ये विस्तार करीत आले. एकतीस वर्षापूर्वी या मंदिराचं वर मंदिराचं उद्घाटन करण्यात आलं आणि सर्व भक्तांसाठी खुलं करण्यात आलं. कारण आपल्या मंदिराच्या माध्यमातून आपल्या धर्माचा प्रचार व्हावा, सर्वांना त्या योगे या परमेश्वराचा आनंद मिळावा, असन्निधानीचा धर्म आचरण करून सन्निधानाचा योग यावा, हा अधिकार घडावा, यासाठी बाबांनी ही सर्व मंदिराची स्थापना करून वेळोवेळी दरवर्षी वर्धापन दिन दिवस साजरा करीत असतात. अष्टमीच्या वेळेसही अनेक कार्यक्रम साजरे होतात. मागे बाबांनी भव्य दिव्य असा चक्रधर जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला होता. तोही कार्यक्रम अतिशय मोठ्या भव्य दिव्य प्रकारे पार पाडला आणि बाबांनी अथक परिश्रमातून या मंदिराच्या माध्यमातून समाजाची सेवा करण्याचं व्रत घेऊन बाबांनी अनेक कार्य पार पडले. कारण बाबांचा नम्र भाव पाहिल्यानंतर आजच्या तरुण पिढीला सुद्धा लाजवेल असा आहे. कधीही कोणी आल्यानंतर अनेकदा न वागता दंडवत करतात, परंतु बाबा कुणीही दिसो, आपल्यापेक्षा लहान असो किंवा मोठे असो, ते नम्रपणे वागतात. जो देवाने आचार सांगितला तो आचार आधी आपण स्वतः करावा लागतो, ते दुसऱ्याला दाखवावा लागतो की नाही, नम्रता अशी असावी. आणि त्या नम्रतेच्या माध्यमातून लोकांनाही कळतं की नाही, आपणही नम्र झालं पाहिजे. कारण आपली अहंतेची मुळे ही मंदिराच्या बाहेर ठेवून चालावं लागतात. नाहीतर मग मंदिरात गेलं की बाबांनी माझं स्वागत केलं पाहिजे, मला बसायला दिलं पाहिजे, माझी सेवा केली पाहिजे. नाही, अहो तुम्ही सेवा घ्यायला आले, सेवा घेण्यासाठी भरपूर ठिकाण आहेत तुम्हाला, पण या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही अहंतेचे मूळ बाहेर सोडून ज्यावेळेस मंदिरात येता ना, तेव्हा खरे तुम्ही भक्त होऊन येता. कारण स्वामी म्हणतात, स्वामींनी अभय दिलेले, कुणाला दिलं आपल्या सर्वांनाच माहिती. आऊ औसाला अभय दिलं. आई येतीचे नाम घ्या, तुमच्यावरती पडणारा वारा सुद्धा आम्ही, येणारं संकट सुद्धा आम्ही टाळू. स्वामी बाईसाला नामाचं महत्व सांगतात आणि ते नामाचं महत्व या मंदिराच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य बाबाजी करत असतात. आणि या ठिकाणी वेळोवेळी पंचावतार उपहार, विविध प्रकारे कार्यक्रम करून धर्म उपदेशाचे आयोजन बाबाजी करत असतात. आणि त्या माध्यमातून या मंदिराच्या सेवेचा योग हा सर्व साधू संत साधू संतांच्या माध्यमातून ग्रस्त वर्गांना आणि आपल्यासारख्या उपदेशी वर्गांना येत असतो. आणि अशीच बाबांच्या हातून वेळोवेळी सेवा करावी ही श्री प्रभू चरणी प्रार्थना करतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
वास्तव्य सह्यांचळी चारुची द्वपु एक वेद नटला मार्गाधिपंथामुळी नाना खेडविती त्रिवेश उत्तरा श्री दत्तात्रया नमो. सर्वज्ञ श्री.